शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. मानवत, परभणी, सेलू आज पुन्हा एकदा कापसाचे बाजारभाव वाढले. कापूस बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये पार झाले. कृषी उत्पन्न परभणी, सेलू या ठिकाणी आज कापूस बाजारभाव आठ हजार दोनशे रुपये बाजारभाव मिळाला, तर बाजार समिती मंजित या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपयाचा भाव. केंद्र सरकारच्या विरोधामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची कांदा रथयात्रा, महायुतीची डोकेदुखी वाढली. आज पंचवीस टक्के आगरीमोर शेतकऱ्यांची बोळवण. प्रधानमंत्री पीक विमा खरीप दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस शासनाचे लेखी उत्पादनही वाढले. शेतकऱ्यांना दिवसा वीज. राज्यामध्ये नऊ हजार मेगावॉट सौर ऊर्जा निर्मिती होणार. चाळीस हजार कोटींची गुंतवणूक, पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळणार. दूध उत्पादकांच्या खात्यावर आता प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान मिळणार, तर दुधाळ जनावरांचं टॅगिंग ऑनलाईन माहिती पूर्तता करीत शासन निर्णयानुसार पाच रुपये लिटर अनुदान देणार. पाणी पुरवठा करणाऱ्या बांधारामध्ये केवळ पंधरा दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा. टंचाईचा झळा तर पंढरपूरकरांवर पाणी कपातीचं टांगती तलवार. हळदीचं झालं सोनं आणि सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर, तर सातत्यानं वाढतायत बाजारभाव. हळद उत्पादक शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळाला. गाईच्या दुधासाठी लिटरला पाच रुपयाचं अनुदान, परंतु जिल्ह्यातील दूध संघच बंद. जिल्ह्यातील खाजगी संस्थांकडून होते दूध संकलन पशुपालक योजनेपासून. रब्बी हंगामामध्ये दुसऱ्यांदा पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. सर्वेक्षणानंतर कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज, शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळले. त्या भूमिहीन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना अखेर तत्काळ न्याय द्या. शिवानी वडेट्टीवार अरविंद कंपनी विरोधात काम बंद. धान विकले पण एक्केचाळीस कोटी रुपये थकले. साहेब कर्ज कसे भरणार? हक्काच्या पैशासाठी शेतकऱ्यांचं बँक केंद्रावर हेलपाटे. शेतकऱ्यांना मिळणार चोवीस तास वीज. सोळा नवीन सौर प्रकल्प, तीन तालुक्यांना लाभ. उपमुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. खचलेला विहिरीचं अनुदान रोखल्याने शेतकरी त्रस्त. शासनाचा तुघलक निर्णय, अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शासनाचा अन्यायकारक. पीएम किसान योजनेपासून शेकडो शेतकरी वंचित, तर कार्यालयात बसून केली नोंदणी. केंद्र सरकारने फेब्रुवारी एकोणीसमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही. घरगुती गॅस तपासणीची सक्ती, ग्राहकांना दोनशे छत्तीस रुपयांचा नाहक भूदंड. तपासणी योग्यपणे नाही, गॅस कंपनीकडून सर्वसामान्यांची लूट. दिवाळीत विकलेला धानाचा पैसा अजूनही हातात नाही. धान खरेदीची देयके रखडली. बोनसच्या रकमेची शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षा.
गुरांचं ई टॉगिंग केले का? ना खरेदी ना विक्री होणार ना उपचार. आर्थिक मदतही बंद. जनावरांचे टॅगिंग काढून टाकू नये, पशुसंवर्धन विभागाचं आवाहन. परीक्षा पोरांची केंद्राबाहेर कसरत बाबांची. दहा कॉपी बहादर पकडले. लेखी परीक्षा बारावीचे आठ आणि दहावीचे दोन प्रकरणाचा समावेश. हळदीला मिळाला दरवाढीची झळाळी, उत्पादकांना दिलासा. तर नवी हळद येऊ लागली, विक्रीला आवक वाढली. वसमतच्या मोंढ्यामध्ये हळदीला एकोणीस हजार रुपयांचा भाव. रामवाडी उपसा सिंचन योजनेसाठी जिल्हा कचेरीसमोर ठिय्या आंदोलन, तर नांदेडच्या योजनेला पाणी नाही, निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. चाऱ्याचे भाव वाढले, आता कसे सांभाळावे? पशुधन तुम्हीच सांगा, तर शासनाचे चारा डेपो उघडावेत. सोन्याला भाव मिळतोय पण शेतीमालाला का नाही? शेतीमालाला भाव मिळेना म्हणून तर केलेली उसनवारी फिटेना. यावर्षी मजुरीचे संकट उभा राहिले. नुकसानीची पाहणी झाली, पंचनामेही झाले, सात्वनही केले. आता बळीराजाचे डोळे लागले सरकारी मदतीकडे, तर गारपिटीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मदतीची मागणी. आधी तारीख पे तारीख, आता आर टी ए जी एस टीसाठी अडचण. ज्ञानराधाच्या ठेवीदारांची प्रतीक्षा कायम, दुरुस्तीनंतर रक्कम देणार. कांदा झाला सहाशे ते दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर अनेक बाजार समितीमध्ये कांद्याला सहाशे रुपयापासून तर दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळतोय. कांद्याचे ई लिलाव सुरू करा, कांदा प्रश्नावर अभ्यास समितीची सरकारकडे केली शिफारस. पीक विमा संरक्षणासाठी पैशाची मागणी, भूलथापा देऊन शेतकऱ्यांची लुबाडणूक, अवकाळीमुळे नुकसान, त्यात आर्थिक भुर्दंड पंचावन्न हजार नुकसानीची पूर्वसूचना. आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी कापसाला बाजारभाव मिळाला आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. काकडी झाली सहाशे ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाशे ते आठशे रुपये काकडीला भाव, तर अनेक ठिकाणी साडेतीन हजार रुपयाचा भाव. राज्यामध्ये रेशमी बीजकोष खरेदीच्या दरामध्ये वाढ, नोंदणीकृत तीनशे बीजकोष उत्पादकांना होणार आता लाभ. सोनं झालं चौसष्ट हजार रुपयावर, एकाच दिवसात प्रति तोळा झाला साडेआठशे रुपयांना वाढ. सोने दरात या आठवड्यामध्ये साडेआठशे रुपयांची वाढ. शेंगदाण्यामध्ये घट, साबुदाणा स्थिर. खवय्याकडून महाशिवरात्रीच्या निमित्ताने मागणी वाढली, तर शेंगदाण्यामध्ये घट आली, साबुदाण्याचे भाव स्थिर. केंद्राकडून चारशे कोटी रुपये मिळवण्यासाठी आता प्रयत्न, आचारसंहितेपूर्वी निधीची अपेक्षा, आयुक्तालयाकडून पाठपुरावा सुरू.
कमी दूध दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित, फरक वितरण्यास सुरुवात. कमी दर दिल्याचा फटका, तर अजूनही कमी दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचितच.